खड्डामुक्त नंदुरबार. पालिकेचे जे शासन आहे, त्याच्या ते ज्या बिल्डरांना काम देतात, पण त्या काम कशी करतात, काय करतात, त्याच्यावर कुठली तरी कारवाई होण्यात यावी.
रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघातांच्या प्रमाणात वाढ. शिवसेना ठाकरे गट आक्रमक. शहरातील रस्त्यावरील खड्ड्यांची पूजा करून वृक्षारोपण करत केला प्रशासनाचा निषेध. रस्त्यावरील खड्ड्यांची विधिवत पूजा करत त्यामध्ये केले वृक्षारोपण. नंदुरबार शहरात आणि शहराबाहेरील वळण रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून या संदर्भात प्रशासकीय यंत्रणेला आणि नगरपालिकेला वारंवार निवेदन देऊनही दुर्लक्ष केले जात असल्याने रस्त्यावरील खड्ड्यांची पूजा अर्चा करून त्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करण्यात आले आहे. गणेश उत्सव जवळ आला आहे. गणेश आगमन आणि गणेश विसर्जन मिरवणुकीचा शहरात मोठा उत्साह असतो. मात्र रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघाताची शक्यताही नाकारता येत नाही. शहरातील आणि शहराबाहेरील रस्त्यावरील खड्ड्यांची संख्या खूप मोठी आहे. अपघातही वाढत आहेत. ठाकरे गटाच्या वतीने गांधीगिरी करत रस्त्यावरील खड्ड्यांची पूजा करून त्यात वृक्षारोपण करण्यात आले. आता तरी पालिकेच्या प्रशासक आणि प्रशासनाला जाग यावी एवढीच अपेक्षा शिवसेनेच्या वतीने व्यक्त करण्यात येत आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
Nandurbar नगरपालिका प्रशासनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आलं होतं की नंदुरबारमध्ये कमीत कमी नंदुरबार पूर्ण पालिका क्षेत्रामध्ये 400 ते 500 खड्डे नंदुरबारच्या नगरपालिकेचे जे मेन रोड आहे त्याच्यामध्ये झालेले आहे आणि त्याच्यामुळे प्रशासनाला निवेदन देऊन सांगण्यात आले की हे खड्डे नंदुरबार नगरपालिका खड्डे मुक्त करा असं, पण प्रशासनाने काहीही लक्ष न देता फक्त आणि फक्त पावसाचं कारण दाखवून आमच्या निवेदनाकडे दुर्लक्ष केले होते. पण पावसाचं कारण हे काही कारण नाही आहे. जोपर्यंत पाऊस जाणार नाही, 4 महिने पाऊस राहील तोपर्यंत लोकांचे अपघात होत राहतील का? मग लोक ते पावसाच्या वाट बघून प्रत्येक ठिकाणी अपघात होत आहे. त्याचं कारण आम्हाला फक्त आणि फक्त पाऊस दाखवलेला आहे, तर हे कारण चालणार नाही आहे. नगरपालिकेने लवकरात लवकर नंदुरबार हे खड्डेमुक्त केले पाहिजे. विषय महत्त्वाचे आहे की नंदुरबार नगरपालिकेमध्ये महिला हे कर्मचारी सुद्धा आहे, अनेक महिला व्यवसाय करतात आणि त्यांना स्कूटीचा वापर करतात आणि स्कूटीचे हे व्हील छोटे असल्यामुळे खड्ड्यात जर व्हील गेलं तर पूर्ण गाडी ही पडते आणि स्लिप होतात. बऱ्याच महिलांचे अपघात झालेले आहे. काल माझं सुद्धा तसाच पद्धतीने खोडाई माताच्या साईडला जाताना गाडी स्कूटीचं हे झालं आणि माझं सुद्धा अपघात झालेला आहे. तर आमच्यासारखं महिलांचे अपघात होत आहे, तर सर्वसामान्य महिला या कोणाकडे न्याय मागायला जातील? त्यामुळे नगरपालिका प्रशासनाने या सुदीच्या दिवसामध्ये लवकरात लवकर खड्डे मुक्त करावं आणि नंदुरबार नगरपालिकेच्या सर्व नागरिकांना त्यांना व्यवस्थित सुविधा द्यावं आणि अपघात टाळावं, असं आमची नगरपालिकेकडे निवेदन आहे. आणि त्यांना विनंती सुद्धा करतो आम्ही की लवकरात लवकर रस्ते चांगले करावे आणि सणासुदीचे आनंदीचे दिवस हे लोकांना व्यवस्थित साजरा करण्यात द्यायला.
नंदुरबार शहरात खड्डामुक्त नंदुरबार करणारे नगरपालिकेचे सीओ साहेब, मी 4 महिन्यापासून या विषयावर त्यांना भेटत आहे, पण ते कुठलाही नगरपालिकेचं याच्याकडे लक्ष नाही सीओ साहेबांचं. आणि नंदुरबारमध्ये एवढे खड्डे झालेले आहेत, तर खड्ड्यांचे कमीत कमी 500 ते 700 खड्डे आहेत, पण खाली आश्वासन देता आणि कामं करत नाही नगरपालिका, हा आमचा आरोप आहे. आणि नंदुरबारमध्ये एवढे घटना होतात, त्या खड्ड्यामुळे दोन ते तीन बळी गेलेले आहेत, दोन ते तीन बळी गेलेले आहेत, तरीही शासन हे जागृत होत नाही. तर आम्ही नगरपालिकेला कायम पाठपुरावा करत असताना बी एक नगरपालिका लक्ष देत नाही, त्याच्यामुळे आम्हाला आज आंदोलन करावं लागलं. आणि नाही यांनी अजून एवढ्या गणपतीच्या पहिले नाही काय केलं तर नगरपालिकेवर आमचा भव्य मोर्चा काढून आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत.